जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. गडी इंग्रज फ्रेंच यांच्या अत्याचाराचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. नमस्कार, मी सम्राट शिल्प अशोक घोडेस्वार. मी आता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव आळवा. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. इसवी सन 1600 मधला काळ कसा होता? कसा होता महाराष्ट्रातला माणूस? कसा जगत होता? या महाराष्ट्राच्या मातीमध्ये यवनांचं राज्य होतं. यामध्ये कुतुबशाही, मुघलशाही, निजामशाही, सुलतानशाही नव्हे नव्हे तर डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज यांसारख्या यवनांचं राज्य महाराष्ट्रावरती होतं. कुणाच्याही धमन्यांमध्ये इतकी ताकद नव्हती की हातामध्ये तलवार घेऊन यवनांचा नायनाट करावा. या महाराष्ट्रातल्या माई माऊलींच्या डोळ्यातील अश्रू फक्त एकाच माई माऊलीला दिसत होते आणि त्या माई माऊलीचे नाव होते आऊसाहेब जिजाऊ. जिजाऊ कडाडले आणि म्हणाल्या, मी इथे स्वराज्य निर्माण करीन. मी देईन या रयतेला राजा आणि तो राज्य निर्माण करेल इथे जनतेचं सुराज्य, रयतेचं सुराज्य. आणि बघता बघता ती सोनेरी पहाट शिवनेरी गडावर उजाडली. दिवस होता 19 फेब्रुवारी 1630चा. आऊसाहेब जिजाऊ व शहाजीराजे यांच्या पोटी एका शिवसूर्याचा जन्म झाला आणि त्या शिवसूर्याचे नाव होते शिवाजी. होय, मीच तो शिवाजी जो जीवावर उदार होतो ना, त्याचंच नाव शिवाजी. आऊसाहेबांनी मला लोकांच्या मनामध्ये स्वराज्य निर्माण करायचा वारसा दिला आहे. या 18 पगड जाती धर्मातील लोकांना एकत्रित केलं. या 18 पगड जाती धर्मातील लोकांना मराठा या एका छताखाली जमवलं आणि त्यांना सांगितलं, आपल्याला इथे स्वराज्य निर्माण करायचं आहे. आणि आऊसाहेबांचे संस्कार तेव्हापासून माझ्यावरती होते. आऊसाहेब म्हणायच्या, शुभा, शत्रू संपला म्हणजे शत्रुत्व संपलं. आऊसाहेब व शहाजीराजे यांचे विचार आमच्यासाठी मोठे व प्रमाण होते. आम्ही आमच्या लहान लहान सवंगड्यासोबत रायरेश्वरच्या मंदिरामध्ये जाऊन स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली आणि स्वराज्यासाठी मरण हेच पत्करावं लागेल असं स्वप्न आम्ही उराशी बाळगल्यालं. झोपलेल्या माणसाला जागवलं, जागवलेल्याला चालायला लावलं, चालत्या माणसाला धावायला लावलं आणि धावत्या माणसाच्या हाती स्वराज्याचं निशाण देऊन त्याला सांगितलं, आपल्याला जे स्वराज्य निर्माण करायचं आहे, मी राजा व्हावं म्हणून नव्हे. आपल्याला इथे स्वराज्य निर्माण करायचं आहे, मी छत्रपती व्हावं म्हणून नव्हे, तर आपल्याला इथे स्वराज्य निर्माण करायचं आहे कारण या रयतेतल्या लोकांवर झालेल्या आणि होत असलेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी. इथे स्वराज्य निर्माण करायचं आहे पुढच्या पिढीसाठी आणि इथे स्वराज्य निर्माण करायचं आहे गोरगरीब रयतेवर झालेल्या आणि होत असलेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी. आणि आऊसाहेबांनी सुद्धा मावळ्यांना सांगितलं, अरे अन्यायाच्या जुलमात बुडल्या सह्याद्रीचे कडे, अरे अन्यायाच्या जुलमात बुडल्या सह्याद्रीचे कडे, धनधान्याची रास तुडवतात ही यवनांचे घोडे, धनधान्याची रास तुडवतात ही यवनांचे घोडे. रयते माझी दुई माजली कुणी न राहता वाली, रयते माझी दुई माजली कुणी न राहता वाली, मर्दा हो जागा आणि घे स्वाभिमानाच्या तलवारी, घे स्वाभिमानाच्या तलवारी. आणि जाता जाता मी तुम्हाला कवी अनंत राऊत यांची कविता सादर करून दाखवतो. जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नवा समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही.